फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरुमाऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या विटा गोल्ड स्पेशल, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या आणि मटन मसाला, चिकन मसाला, बिर्याणी मसाला असे अस्सल गावाकडची चव देणारे मसाले. त्यामुळे आता घरगुती जेवण, शेतातील पार्टीचे जेवण यांची चव तुम्हाला ओम श्री गुरु माऊली मसालाच देणार. सोबतच खपली गव्हापासून बनवलेल्या विविध स्वादातील शेवया तसेच स्पेशल व्हेज व नॉनव्हेज ग्रेव्ही मिळेल. प्रोप्रायटर खताळ बंधू यांचे ओम श्री गुरुमाऊली. पत्ता: घर क्रमांक 3419-2, ओम श्री गुरुमाऊली निवास, अहिल्यादेवी नगर, साळशिंगे रोड, विटा 415311, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. संपर्क 8554848714 आणि 9595028934.
छत्रपती शिवरायांचे विचार जोपासणाऱ्या मावळ्यांची गरज या व्याख्यात्याचे आवाहन. यांच्या शिवचरित्राबाबत विचारांवर विद्यार्थिनी प्रभावित. वत्सलाबाई गुदगे कन्या प्रशाला मायणी येथे शारदोत्सवानिमित्त छत्रपती शिवाजी महाराजांचा जीवनपट या विषयावर मायणी गावचे सुपुत्र शिवविचारपूजक विजय लोहार सर यांनी विद्यार्थिनींना मार्गदर्शन केले. त्यांचे विचार ऐकून विद्यार्थिनींना प्रेरणा मिळाली व स्वतःचे रक्षण करण्यासाठी सक्षम बनण्याची जिद्द त्यांच्यामध्ये निर्माण झाली. विजय लोहार म्हणाले, आज मराठी माणसाने छत्रपती शिवाजी महाराज यांचे बहुमोल विचार पुढे घेऊन जाणे आवश्यक आहे. छत्रपतींचा वारसा जोपासण्याचे आजच्या तरुण पिढीसमोर आवाहन आहे. स्वसंरक्षणाची जबाबदारी स्वतः मुलींनी घेण्यासाठी समर्थ बनावे. मुलांना, तरुणांना शिवरायांच्या राज्यातील आपण मुले आहोत याची जाणीव करून द्यावी. यावेळी प्रशालेच्या मुख्याध्यापिका येवले मॅडम, शिक्षक बंधू भगिनी, पालक यांची उपस्थिती होती. गड किल्ल्यांचे छत्रपती शिवचरित्राचे अभ्यासक विजय लोहार यांच्या हस्ते शारदेची आरती झाली. आरती, प्रसाद व सजावट यांचे नियोजन इयत्ता 9वी अ च्या वर्गाने केले. आरोग्यविषयक डिस्पेन्सरी विद्यार्थिनींनी लावली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन MS Kamble यांनी केले. SM Mohite यांनी आभार मानले.